मुलांच्या उत्तम भविष्याचा जेव्हा आपण विचार करतो, तेव्हा आपल्या डोळ्यासमोर काय येतं? बहुतेक करून चांगलं शिक्षण, पौष्टिक जेवण, एक सुरक्षित घर, बरोबर ना? पण या सगळ्याला एकत्र बांधून ठेवणारी एक गोष्ट आहे जी दिसत नाही, आणि ती म्हणजे नात्यांचं एक मजबूत जाळं. तर आज आपण बालकल्याणाच्या ह्याच सामाजिक जाळ्याबद्दल बोलणार आहोत. चला सुरुवात एका खूप साध्या पण तितक्याच महत्त्वाच्या प्रश्नाने करूया. विचार करा की एका मुलाला खऱ्या अर्थाने फुलण्यासाठी, स्वतःची सर्वोत्तम आवृत्ती बनण्यासाठी नक्की काय गरजेचं असतं? आणि खरं सांगायचं तर याच प्रश्नाच्या उत्तरात बालकल्याणाचं सगळं सार दडलेलं आहे. तर बालकल्याण म्हणजे नेमकं काय? हा एक सांघिक प्रयत्न आहे. जणू काही एक टीम आहे असं समजा. या टीममध्ये कोण कोण आहे? कुटुंब आहे, आपला समाज आहे आणि हो, सरकारसुद्धा आहे. हे सगळे मिळून मुलांसाठी एक असं पोषक वातावरण तयार करतात जिथे त्यांची प्रत्येक बाजूने वाढ होऊ शकते, शारीरिक, मानसिक आणि अर्थातच सामाजिकसुद्धा.
मग या टीम वर्कची, या सांघिक प्रयत्नाची सुरुवात नक्की कुठून होते? साहजिकच आहे, मुलाच्या विश्वाच्या केंद्रस्थानी असलेल्या घटकापासून, म्हणजेच त्याच्या कुटुंबापासून. हे जे पहिलं वर्तुळ आहे ना, ते मुलासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं.
कुटुंब हे खरं तर मुलाचं पहिलं जग असतं. इथेच त्याला सुरक्षित वाटतं. घरातल्या प्रेम आणि संवादातूनच ते विश्वास ठेवायला शिकतं. आत्मविश्वास, सहानुभूती, जबाबदारीची जाणीव ह्या गोष्टी कुठल्याही पुस्तकातून नाही, तर घरातल्या वातावरणातूनच मुलांमध्ये रुजतात. आणि हाच असतो त्यांच्या व्यक्तिमत्वाचा खराखुरा पाया.
आणि म्हणूनच हा मुद्दा इतका महत्त्वाचा आहे. विचार करा ना, ज्या घरात तणाव नसतो ते घर मुलासाठी एका सेफ्टी नेटसारखं, एका सुरक्षा कवचासारखं काम करतं. अशा मोकळ्या वातावरणात मुलं निर्भयपणे वाढतात आणि स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे व्यक्त करू शकतात.
ठीक आहे, तर कुटुंबात मुलाचा पाया पक्का झाला, पण मग हळूहळू त्याचं जग मोठं व्हायला लागतं. ते घराबाहेर पाऊल टाकतं आणि एका नवीन वर्तुळात प्रवेश करतं, आणि ते वर्तुळ म्हणजे शाळा. शाळा म्हणजे जणू काही आयुष्यभराच्या शिक्षणाची एक प्रयोगशाळाच आहे. इथे फक्त गणित आणि विज्ञान नाही, तर वेगवेगळ्या स्वभावाच्या लोकांसोबत कसं जुळवून घ्यायचं हे शिकायला मिळतं. गटात काम करणं, निरोगी स्पर्धा करणं, नियमांचं पालन करणं, ही सगळी प्रॅक्टिकल कौशल्य इथेच तर विकसित होतात.
पण मुलांचं जग फक्त घर आणि शाळेपुरतं मर्यादित नसतं, नाही का? या दोन्हींच्या भोवती एक खूप मोठं वर्तुळ असतं, जे त्यांच्यावर नकळतपणे खूप मोठा प्रभाव टाकत असतं. ते म्हणजे आपला समाज, आपला समुदाय.
जरा विचार करा, आपल्या आजूबाजूचे शेजारी पाजारी, नातेवाईक, आपण एकत्र साजरे करत असलेले सण उत्सव, मैदानातले खेळ, या सगळ्याचा मुलांच्या जडणघडणीत खूप मोठा वाटा असतो. यातूनच त्यांना जाणवतं की आपल्या कुटुंबापलीकडेही एक जग आहे, जिथे आपलेपणा आहे, संरक्षण आहे. समाजाकडून मिळणारं हे मार्गदर्शन त्यांना एक नवी दिशा देतं.
बरं, आपण कुटुंब, शाळा आणि समाज या तीन वर्तुळांबद्दल बोललो, पण आता खरा प्रश्न हा आहे की या सगळ्याचा मुलाच्या आयुष्यावर नेमका काय परिणाम होतो? हे नात्यांचं जाळं खरंच किती महत्वाचं आहे?
आणि इथे ना चित्र अगदी स्पष्ट दिसतं. फरक जमीन आसमानाचा आहे. ज्या मुलांना सकारात्मक आणि मजबूत नात्यांचा आधार मिळतो, त्यांची संवाद साधण्याची क्षमता वाढते, ते भावनिकदृष्ट्या अधिक स्थिर होतात. पण याच्या अगदी उलट, जिथे ही नाती कमकुवत किंवा नकारात्मक असतात, तिथे मुलांच्या मानसिक आरोग्यावर खूप गंभीर आणि वाईट परिणाम होऊ शकतो.
आता आपण त्या शेवटच्या आणि सगळ्यात मोठ्या वर्तुळाकडे येऊया. एक असं वर्तुळ जे या सगळ्यांना आधार देतं आणि एक संरक्षणाची चौकट पुरवतं, आणि ती आहे आपली शासन प्रणाली, म्हणजे सरकार.
मग सरकारचं काम काय आहे? तर एक अशी सिस्टम उभी करणं, एक असं कायदेशीर आणि संरचनात्मक सुरक्षा कवच निर्माण करणं जे प्रत्येक मुलाला सुरक्षित ठेवेल. मुलांच्या संरक्षणासाठी कायदे बनवणं, प्रत्येक मुलाला शिक्षणाचा हक्क देणं आणि पोषण आणि विकासासाठी वेगवेगळ्या योजना राबवणं, या सगळ्यामुळे कोणतंही मूल मागे राहणार नाही याची खात्री केली जाते.
आतापर्यंत आपण हे सगळे भाग वेगवेगळे पाहिले, पण आता ते एकत्र कसे काम करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण कुटुंब, शाळा, समाज आणि सरकार यापैकी कोणीही एकट्याने हे काम करू शकत नाही. खरं बालकल्याण तेव्हाच शक्य होतं जेव्हा हे सर्व घटक एक टीम म्हणून एकोप्याने काम करतात.
हा तक्ता बघा, यातून सगळ्या गोष्टी अगदी सोप्या होतात. कुटुंब भावनिक पाया रचतं, शाळा सामाजिक कौशल्य घडवते, समाज अनुभवांचं एक मोठं जग देतो आणि सरकार या सगळ्याला कायदेशीर संरक्षण पुरवतं. जेव्हा हे चारही स्तंभ मजबूत असतात, तेव्हाच मुलांचा खरा सर्वांगीण विकास होतो. तर या सगळ्या चर्चेचं सार काय आहे? ते अगदी सोपं आहे. बालकल्याण आणि सामाजिक संबंध यांना आपण एकमेकांपासून वेगळं करूच शकत नाही. एक मजबूत असेल तरच दुसरेही मजबूत होऊ शकतं. या खरं तर एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
आणि यातून मिळणारा अंतिम संदेश खूप मोठा आणि महत्त्वाचा आहे. जेव्हा आपण मुलांभोवती सकारात्मक नात्यांचं एक मजबूत जाळं विणतो, तेव्हा आपण फक्त त्यांचं भविष्य घडवत नाही, तर आपण एका निरोगी आणि सुदृढ समाजाचा पाया रचत असतो.
जाता जाता एक विचार मनात येतो. आपण सगळे आपल्या रोजच्या आयुष्यात आपल्या आजूबाजूच्या मुलांसाठी हे सामाजिक जाळं अधिक घट्ट करण्यासाठी, अजून मजबूत करण्यासाठी असा कोणता एक छोटासा प्रयत्न करू शकतो?